हा, 4 नंबरचा हा आश्रमशाळेचा खेळाडू पारवा या संघावरती चढाई करताय. पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. दिनेश भाऊ, खालते बसा, गडबड नका करू. हा, वापस. हा, 01 नंबरचा हा पारवा या संघाचा. तो आपल्या संघावरती काय करते ते. 01 नंबर आहे. तर हाय गुपचूप राहायचं. हा हा, खोडं चोरून आणू नका. काही समस्या असेल तर सांगा. हा, किट वापस आणून दिले, धन्यवाद तुमचे. बाकीचे संघ नाही तर घेऊन जाते सोबत. हा, ह्या 5 नंबरचा बुग्गी प्लेयर इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा. रुपेश असे नाव त्यांचे. पारवा या संघावरती चढाई करताय आणि गडी मारण्याचा त्यांचा कसून प्रयत्न, इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. आणि परत वापस. हा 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 11 नंबरचा प्लेयर. हा, 11 नंबरचा प्लेयर चढाई करताय खटेश्वर या संघावरती. आणि ना do direct आहे म्हणते भाऊ खटेश्वर या संघाची. 01 नंबरचा, 1 नंबरचा प्लेयर आहे भाऊ श्यामादादा ब्रिगेड. तो आपल्या संघासाठी काय करते ते. 01 नंबरचा प्लेयर इकडे तिकडून पाय मारत, पाय मारण्याचा प्रयत्न त्यांचा. तो आपल्या संघासाठी काय करते ते. हा, रेडर आउट म्हणते. 1 पॉइंट पारवा. थांब थांब. हा, करो या मरो. पारवा या संघाची do direct आहे भाऊ. करो या मरो. तो आपल्या संघासाठी काय करते? उरपाटी तिरपाटी लात मारण्याचा प्रयत्न त्यांचा. त्यांचं नाव काही वाचता नाही येत आहे, गुलाबी गुलाबी दिसत आहे. हा, शाळा काही शिकलो नाही म्हणते. इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न आणि 3 पॉइंट पारवा. हा, बाहेरचे गडबड करू नका भाऊ. बाहेरचे गडबड करसान तर टेक्निकल पॉइंट देण्यात येईल भाऊ आपल्या टीमले. हा, पारवाले 3 पॉइंट आताचे. हा हा 5 नंबरचा बुग्गी प्लेयर खटेश्वर या संघाचा, आश्रम या शाळेतला. तो आपल्या संघासाठी काय करते ते. दाब्या झालाय बाबू, गच्ची नका पिचकू फक्त. हा, रेडर आउट.
1 पॉइंट पारवा. कम्बल नको सांगू. हा हा पारवा या संघाचा प्लेअर आहे भाऊ. तो आपल्या संघासाठी काय करते ते? इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा. 01 नंबरचा प्लेअर. हा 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 07 नंबरचा प्लेअर खटेश्वर या संघाचा निखिल मानकर. पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा. दोन्ही पायात टाकायचा तर निक्या खालतच आहे अजून. आणि रेडर सेफ 3 पॉइंट खटेश्वर. अरे, इकडे चप्पल लागत असेल तर तिकडे जाऊन बसायचं. हा हा पारवा या संघाचा प्लेअर खटेश्वर या संघावरती चढाई करताय. 10 नंबरचा मारुती असं नाव त्यांचं. तो आपल्या संघासाठी काय करते ते? गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा इकडून तिकडून. हा, वापस आलेले आहे. हा, हे डबल निखिल मानकर, 07 नंबरचे खटेश्वर या संघातले प्लेयर. पारवा या संघात चढाई करता, इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न. रेडर 1 पॉइंट खटेश्वर.
कोणतं इकडलं?
हा, हे या संघाचे प्लेयर.
हे पारवा, हे खटेश्वर शाळेतले पोट्टे आहे.
ऋषिकेश नाव आहे त्यांचं.
हे वाले खटेश्वर.
इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा.
विनर कोणता आहे?
का माहित का?
तो आपल्या संघासाठी काय करते ते?
या मारते पोट्टा.
हा हा पाहू आपल्या संघासाठी काय करते. 1 नंबरचे श्यामादादा ब्रिगेड.
कटला.
पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. हाफ टाइमचे शेवटचे. हा.
लोन.
हा, पारवा संघाचे 10 नंबरचे प्लेयर मारुती.
बसायचं आहे.
डुडाय रेड आलो करो या मरो.
या.
हा, दाबे झाले भाऊ. रेडर आउट, 1 पॉइंट खटेश्वर.
हातच नाही टेकलं ना.
तू नाही का इथं.
हा.
कार्तिक.
हा बुकी प्लेअर 5 नंबरचा खटेश्वर या संघाचा तो पारवा या संघावर चढाई करताय.
हातच नाही टेकला.
Raider safe 2 + 2 point 4 point Khateshwar. हा हा 04 नंबरचा प्लेयर.
होय अंदर.
तो आपल्या संघासाठी काय करते ते?
हा हा किती नंबरचा? 4 नंबरचा प्लेअर हा पारवा या संघाचा. वापस ह्या 7 नंबरचा प्लेअर खटेश्वर या संघाचा. खटेश्वरचाच होय.
आपल्या पोटातले होय का तिचे? आहे रे तिचे.
हे
नाही, मोठ्या गावातला होय.
हा?
मोठ्या
हा हा 7 नंबरचा प्लेअर इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न.
एकटाच आहे.
लहान झालं म्हणते ग्राउंड मोठं करावं लागत होतं थोडस.
एकटा.
हा हा वापस. हा ह्या 01 नंबरचा प्लेअर पारवा या संघातला. पाहू इकडे तिकडे चढाई करत आहे ते खटेश्वर या संघावरती. पाहू किती पॉईंट नेते आणि किती नाही. तर चढाई चालू आहे त्यांची, कसून अशी चढाई चालू आहे.
या.
हा जंप मारले ना भाऊ. रेडर 1 पॉईंट पारवा. आणि हे क्रांतीवीर श्यामादादा खटेश्वरचे भाऊ 4 नंबर. पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. इकडून तिकडून फुल देऊन गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा आणि अपयशी ठरले आणि परत वापस गेले. आणि हे डबल आत्ताचे जम्पर जम्पर भाय.
मार.
हाफ टाइमचे 2 मिनिट, हाफ टाइमचे 2 मिनिट आहे शेवटचे. दोन्ही संघांनी नोंद घ्या. हाफ टाइमचे 2 मिनिट आणि परत आपल्या संघात वापस. डुडा रेड आहे, करो या मरो. खटेश्वर या संघाची डुडा रेड, करो किंवा मरो.
पटला.
पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. 2 पॉईंट खटेश्वर. रेडर सेफ 2 पॉईंट खटेश्वर. हा पारवा संघातला 11 नंबरचा प्लेअर आहे भाऊ. पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. हे बी जम्पर आहे भाऊ, पण सांगत नाही लोकांना जम्पर आहे म्हणून. हा पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा. ऋषिकेश नाव त्यांचं.
मार डायरेक्ट मार.
हा इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न, पण त्यांना पॉइंट नाही लागत आहे. हा, मध्यंतराची लास्ट एंट्री भाऊ.
Last entry.
मी घरी गेलतो ना, मला समजलं नाही. मला पहिलेच फाईल लावून ठेवलं.
हा, लास्ट एंट्री आहे मध्यंतरांची. लास्ट एंट्री आहे, दोन्ही संघांनी नोंद घ्या. आणि हाफ टाइम झालेला आहे भाऊ. चेंज the court सांगा, पॉइंट सांगा इचे. हा, पारवा 60 गुण आणि आश्रमशाळा खटेश्वर 120 गुण. दोन्ही संघांनी स्कोर ऐकून घ्या भाऊ. खटेश्वर 120, पारवा 60. काही वाटत असेल तर विचारून घ्या, इकडे लिहणारे आहेस. हा, थांबा भाऊ थांबा, टाइम लावतो ना आम्हाला. हा, टाइम स्टार्ट चालू. हा, 7 नंबरचा प्लेयर हे संदेश असं त्यांचं नाव.
मग या आहे ना या.
हा, दादा झाला भाऊ 7 नंबरचा. Raider out, 1 point Khateshwar. हा, खटेश्वर संघाचा 1 नंबरचा प्लेयर श्यामादादा ब्रिगेड म्हणून त्यांचं अशा किटावर नाव आहे भाऊ. इकडून तिकडून गडी मारण्याचा त्यांचा प्रयत्न. हा हा, खटेश्वर संघाचा प्लेयर वापस. हा, हे पारवा संघाचे 11 नंबरचे प्लेयर ऋषिकेश यांचं नाव. पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. हा, रेडरचे 2 पॉइंट पारवा. हो, गोटूल समिती. हा, डुडा रेड आहे भाऊ. करो या मरो. खटेश्वर या संघाची डुडा रेड. रुपेश नावाचा खेळाडू 5 नंबरचा डुडा रेड आहे भाऊ. करो या मरो. हा हा, 3 बोट दाखवले होते, 2च पॉइंट होते. हा, अरे दिसू दे आम्हाला, डुडा रेड आहे ना.
मार डायरेक्ट.
हा, दाब्या झाला भाऊ यांचा. डोडा रेड होती दाब्या. 1 पॉइंट पारवा. हा, घ्या भाऊ पारवा. हा 10 नंबरचा मारुती नावाचा प्लेअर, हा लंबा लचक गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा. लंबा आहे भाऊ, लंबा लचक आहे, बिलकुल आकुडा टाईप. भाऊ का करतोय पारवे या संघासाठी?
या.
या काठामध्ये तीन न्यायला पाहिले पण स्वतः सावर झाला. 1 पॉइंट खटेश्वर. हा हा, शिट्टी वाजवायचं काम करायचं, अगदी पंचायत नाही करायची.
इकडमध्ये वागला.
हा खटेश्वर या संघाचा प्लेअर पाहू. हा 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 वापस खटेश्वर या संघाचा प्लेअर वापस. हा हा पारवा संघाचा प्लेअर चैतन्य असं त्यांचं नाव. 0-1 नंबरचा प्लेअर आहे भाऊ. भाऊ आपल्या संघासाठी काय करते ते? जंप मारले ते भाऊ मग त्यांना पाहून जंप मारते तो जम्पर आहे. भाऊ आपल्या संघासाठी काय करते ते? इकून तिकून गडी मारण्याचा प्रयत्न.
नाही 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 रे.
हा ना वापस.
ये मारते.
हा हा 7 नंबरचा प्लेअर खटेश्वर या संघाचा लंबा लचक आहे भाऊ. भाऊ आपल्या संघासाठी काय करते? इकडून तिकडून फिरू राहिला फक्त तो. निक्या टोंग्यात टाकायचे निसते पायात टाकून आहे तो.
या, एक नंबर.
रेडरचे 1 पॉइंट खटेश्वर. हा हा हे पारवा संघाचे ऋषिकेश नावाचे डबल एक्का. पाहू आपल्या संघासाठी काय करते ते.
हिला नाही तो ते.
इकडून तिकडून घरी मारण्याचा प्रयत्न आणि रेडरचे 1 पॉइंट पारवा. हा यानंतर होणारा दुहेरीचा तिसरा राऊंड, आप्पास्वामी मुरजुरी वर्सेस गरुड झेप भारी. आप्पास्वामी मुरजुरी चेंज वर्सेस गरुड झेप भारी. या खटेश्वर संघाचा 7 नंबरचा प्लेअर इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न.
होय अंदर.
पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. हा अप्पास्वामी मुरजडी चेंज वर्सेस गरुड झेप भारी.
हे आणते दोन.
आता
मी आणते ना. अरे अंदर.
एम्परले दारू पाजा लागते. हे लोक बरोबर नाही पाहिजे नाही देत.
हा हा खटेश्वर या संघाचा 7 नंबरचा प्लेअर. हा शेवटचे 5 मिनिट सामना संपण्याकरिता.
गेला जरा.
हा बाब्या झालेला आहे भाऊ. पारवा संघ 1 पॉइंट. हा हा 11 नंबरचा ऋषिकेश नावाचा प्लेअर भाऊ.
मार.
हा पाहू का करते ते.
मस्त.
हा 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 आताचा सामना रद्द झालेला आहे भाऊ, काही कारणास्तव.
झालाय.
हा यानंतर होणारा सामना पांडुरंग भारी हा छत्रपती शिवाजी मुरजडी चिंचच ना. हा मुरजडी, फक्त मुरजडी, चिंच नाही. चिंचा खतम झाल्या. पांडुरंग भारी वर्सेस मुरजडी, छत्रपती मुरजडी वर्सेस पांडुरंग भारी. हा आप्पास्वामी मुरजडीचा कर्णधार इकडे पेंडॉलशी संपर्क साधा भाऊ. आप्पास्वामी मुरजडीचे कर्णधार पेंडॉलशी संपर्क साधा. आणि यानंतर होणारा सामना
बे चादर काढलं बे.
पांडुरंग भारी वर्सेस छत्रपती मुरजडी. दोन्ही संघांनी लक्ष ठेवा भाऊ. हा सांगा भाऊ. रेडर सेफ 1 पॉइंट पारवा. हा डुडा रेड भाऊ, खटेश्वर या संघाची डुडा रेड आहे. हा लाईनमॅन आहे का तिकडे कोणी? हा छत्रपती मुरजडी वर्सेस पांडुरंग भारी, दोन्ही संघ यानंतर लगेच तयार राहा भाऊ.
होय.
पांडुरंग भारी.
गेला जाते.
हा पांडुरंग भारी आणि छत्रपती मुरजडी आणि अप्पास्वामी मुरजडीचा कर्णधार इकडे पेंडॉलशी संपर्क साधा. हा रेडर सेफ 1 पॉइंट खटेश्वर. हा हे इकडे खेळून द्या या माणसाने.
हा हा पारवा संघाचा प्लेअर इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न. हा, पाहू आपल्या संघासाठी काय करते तर तो. हा, सामना संपण्याकरिता शेवटचे 2 मिनिट आहे भाऊ. आणि हा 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 खटेश्वर या संघाचा रेडर पाहू का करते आपल्या संघासाठी, इकडून तिकडून चढाई करता येते. हा, रेडर सेफ 1 पॉइंट खटेश्वर.
या बढिया.
हा, रेडर आउट 1 पॉइंट खटेश्वर. हा, शेवटचा 1 मिनिट. हा हा 5 नंबरचा खटेश्वर या संघाचा प्लेयर. हा, पांडुरंग भारी आणि छत्रपती मुरजडी दोन्ही संघ तयार राहा भाऊ. हा, आता पंच म्हणून का पाहतील रमेश मोरे आणि हा हा 5 नंबरचा खटेश्वर या संघाचा प्लेयर. हा हा चैतन्य नावाचा 0 नंबर 01 नंबरचा प्लेयर इकडून तिकडून गडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा. पाहू आपल्या संघासाठी का करते. आणि सामना संपलेला आहे भाऊ. आणि इथं काय झालं सांगा.